दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक घडामोड अशी आहे की पंढरपूर शहरामध्ये धनगर समाज बांधव हे ST प्रवर्गातून आरक्षण मिळावं या मागणीकरता म्हणून उपोषणाला बसले. त्यांचं आंदोलन गेल्या 4 दिवसापासून पंढरपूर शहरात सुरू आहे. या उपोषणाला माजी आमदार prashant_paricharak यांनी भेट दिली. यावेळी तिथं व्यासपीठावर डॉक्टर अनिकेत देशमुख, शेतकरी कामगार पक्षाचे सांगोल्याचे नेते डॉक्टर अनिकेत देशमुखही उपस्थित होते. यावेळी परिचारक यांना तिथं पत्रकारांनी विचारलं की बाबा तुम्ही याच्यामध्ये मध्यस्थी करणार का, का तोडगा सरकारकडे काही हे करणार का? तेव्हा त्यांनी सांगितलं की मी काही आमदार नाही आहे आणि आपल्या मर्यादा ओळखून आपण राहिलं पाहिजे. पहा prashant_paricharak काय म्हणाले, यानंतर अनिकेत देशमुख यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. पहा.
काय शहरात बसले
नाही, आल्या आल्या तुम्ही तेच सांगितलं, मी आता सरकार नाही, मी आमदार सहानुभूती भेटत आहे.
मी काय आमदार नाही, काय म्हणजे आपलं काय
नाही, आमदारापेक्षा पण आपण कमी नाही, आपली भूमिका काय आहे?
असं नसते, प्रत्येकाला मर्यादा आहे, आपण आपल्या मर्यादा ओळखून वागलं पाहिजे. कोणीतरी तोंड फोडलं पाहिजे.
ती सकारात्मक चर्चा आहे, त्यामुळे ते काही सरकारकडून आपल्याशी बोलायला लागले नाही.
त्या सरकार
असं आपण कुणी करू.
तुमचा गैरसमज होईल.
हा, हा.
हे पण नाही सरकारकडनं आले, आलोय का आम्ही?
नाही.
आम्ही तर महाविकास आघाडी.
त्यांनी उलट समजून आपल्याकडून समजून घेत होते काय मागणी काय, कोणी कोणाशी बोलले.
डॉक्टर अनिकेत देशमुख साहेब, आपली महाविकास आघाडीची काय भूमिका आहे?
महाविकास आघाडीची भूमिका काय असो ना असो, मी समाजासाठी आहे, समाजासाठी काम करत राहिलेलो आहे. आबांनी 1969 पासून या विषयावर वाचा फोडायचा प्रयत्न केला आणि त्याच्यावर अभ्यासही एवढा चाललेला आहे. मी आता सांगितल्याप्रमाणे की याच्यावर एक रिसर्च कमिटी बसली होती, टाटाची एजन्सी होती आणि त्याच्या माध्यमातून सातत्याने हेच निकषात आलेलं आहे की धनगड आणि धनगर हे एकच आहेत आणि धनगड असा ह्याच्यामध्ये लक्षात आलं की धनगड हा समूहच महाराष्ट्रामध्ये कुठं हे नाही आहे, म्हणजे शोधल्यानंतर सापडलेला नाही आहे. तर अशा प्रकारे असताना जी मागणी हे काही वर्गीकरण करायची मागणी नाही, म्हणजे आम्हाला इन्क्लूड करा म्हणून हे नाही आहे, फक्त त्याच्यामध्ये जे काय आहे इम्प्लिमेंटेशन हा विषय आहे, म्हणजे हे अंमलबजावणी करा हा विषय आहे.
अंमलबजावणी.
ऑलरेडी पासून आहे ते इच्छाशक्ती नसल्या कारणामुळे, त्याच्या अभावामुळे हे आतापर्यंत त्रास होतोय. तर आमची मागणीच एवढी आहे की जे असलेलं ते द्यावं, हीच मागणी आहे.
तर तुम्ही जो आता मुद्दा मांडला हा सगळ्यांना माहीत आहे, वर्षानुवर्ष हेच सगळेजण ऐकतायत, ह्याला अडचण कोण ठरतंय आता सध्या?
अडचण ह्याच्या संदर्भात आतापर्यंत ह्याच्या रिसर्च झाला नव्हता. आता मागच्या कालावधी, नदीच्या कालावधी रिसर्च होऊन त्याच्यावर प्रॉपर रिपोर्ट बनलेला आहे आणि जर रिपोर्ट बनला असेल तर त्याची अंमलबजावणी करायला हरकत नाही. सरकार बरेच येऊन गेले, प्रत्येक सरकारच्या वेळेस काही ना काहीतरी अडचणी आल्या, कुठल्याही ह्याच्यावर आम्हाला चिखलफेक नाही करायची. आम्हाला काय आहे की आमचं जे आहे ते मिळावं ही आमची रास्त मागणी आहे. त्याच्यामध्ये आता रिसर्च नजीकच्या काळामध्ये झाल्यामुळं एक पालकत्व एक सरकार ज्यावेळेस असतं, ज्यावेळेस चालवलं जातं, त्यावेळेस ते त्याच्यासाठी पालकत्वाची भूमिका घेऊन सरकारनं आलेल्या निर्णयावर, आलेल्या रिसर्च रिपोर्टवर अंमलबजावणी करणं आणि त्या काळामध्ये होणं ही गरजेचं आहे. फडणवीस साहेबांनी 2014 वेळेस ज्यावेळेस बारामतीला मोठं आंदोलन झालं त्यावेळेस पण समाजाच्या पाठीमागे राहणार मी आल्या आल्या हेही त्यांनी सांगितलं होतं. 19लाही त्या पद्धतीचं झालं. सातत्याने आंदोलन होतं पण ते पूर्णत्वास येत नाही. तर हे जे काय आंदोलन आहे हे आता शेवटी तडेस जाऊस तोपर्यंत चालू राहणार आहे आणि सरकारनं अंत बघू नये. पालकत्वाची भूमिका आत्ताच्या नजीकच्या काळामध्ये जे रिसर्च रिपोर्ट झालाय त्याच्यामुळं आम्ही समजतो की पालकत्व घेऊन त्याच्यावर अंमलबजावणी ह्या सरकारने करावी. करणं सोपं आहे. दोन्ही सर्वपक्षीय मिटिंग बोलवून हा निर्णय घ्यावा, विधानसभेमध्ये विधान परिषदेमध्ये याचा ठराव करावा आणि तो केंद्राकडे पाठवावा, एवढीच विषय आहे. आणि ही मागणी नाही की आम्हाला अधिकच, आमची मागणी नाही की अधिकच इन्क्लूड हे करून घ्या, आमचं मॉडिफिकेशन करून आहे ते द्यावं, एवढीच मागणी.
या.